तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघणार आहोत मित्रांनो, कॅपॅसिटर आपण स्टार्टरला कसे लावू शकतो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण तीन कॅपॅसिटर घेतलेले आहे आणि एक टच बटन घेतलेले आहे आणि याची जोडणी केलेली आहे. आणि हे बघू शकता, कॅपॅसिटरच्या वायर आपल्याला स्टार्टरमध्ये कुठे लावायचे आहेत ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. व्हिडिओत असेच राहा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तीनही फीस बाहेर काढायचे आहे.
तीनही फीस आपले काढले आहे.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या वरच्या फिसात लाईन नाही मित्रांनो, आणि ह्यो जो फीस आहे मित्रांनो, याच्यात फुल लाईन आहे आणि याच्यात डीम लाईन आहे. तर आपल्याला वायर कुठे लावायचे आहे? एक वरच्या फिसात लावायचा आहे मित्रांनो, आणि या दोन्हीपैकी ज्या फिसामध्ये फुल लाईन असेल शेतकरी मित्रांनो, त्याच्यात आपल्याला लावायचा आहे. आणि आपल्या ह्यो फीस आपला फुल आलेला आहे मित्रांनो, आपण हिच्यात वायर लावायचा आहे. आणि या टच बटनच्या सहारे टच करून आपल्याला आपली Motor चालू करायची आहे आणि लगेच बटन सोडून द्यायचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. जय हिंद.